वर्धा जिल्ह्यातील वर्धा तालुक्यातील मांडवा या स्थित 2010 पासून लँको थर्मल पॉवर या कंपनीने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या 650 एकर जमिनी घेऊन त्या ठिकाणी औष्णिक प्रकल्प उभारण्याचं प्रस्तावित होतं. त्या कंपनीचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालं होतं, पण 2014 नंतर ते काम हळूहळू बंद झालं. परिसरातील किमान 1,500 ते 2,000 बेरोजगार तरुणांसाठी काम मिळालं होतं. आशा पल्लवित झाल्या होत्या की या ठिकाणी उद्योग उभा होते आहे आणि आमच्या स्थानिक बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळत आहे. परंतु त्या कंपनीचं काम बंद झालं. आज 2014 पासून 2025 पर्यंत ती कंपनी अक्षरशः बंद आहे आणि त्यामुळे आम्ही माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजजी भोयर यांच्याकडे सुरुवातीला मागणी केली की आपण या ठिकाणी वर्धा जिल्ह्यात या लँकोच्या जागेवर एक प्रकल्प उभा करावा की जेणेकरून वर्धा जिल्ह्यातील बेरोजगारांना त्या ठिकाणी काम मिळेल. माननीय पालकमंत्री डॉक्टर पंकजजी भोयर यांनी सन्माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याकडे तो प्रस्ताव ठेवला आणि बावनकुळे साहेबांनी त्याला सकारात्मक घेतलं. परंतु काल वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आले असताना परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या आणि बेरोजगार तरुणांसोबत मी त्यांची भेट घेतली आणि त्या ठिकाणी मी त्यांना मागणी केली की साहेब, या ठिकाणी लँको थर्मल पॉवर या कंपनीनेही आमच्या शेतकऱ्यांची जमीन ताब्यात घेऊन त्या ठिकाणी प्रकल्प उभारण्याचा प्रस्तावित होतं, पण त्यांनी ती कंपनी त्या ठिकाणी उभारली नाही. कंपनी ऍक्ट प्रमाणे जर विहित कालावधीत त्यांनी त्या ठिकाणी प्रकल्प उभा केला नाही तर ती कंपनी, ती जमीन ही शासन जमा करावी लागते, अशा पद्धतीचा शासन निर्णय नियम आहे. परंतु आमची आज शासनाकडे, महाराष्ट्र शासनाकडे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, महसूल मंत्र्यांकडे ही मागणी आहे की एकतर शासनाने ती जमीन ताब्यात घेऊन त्या ठिकाणी शासनाने प्रकल्प उभारावा किंवा आमच्या शेतकऱ्यांची जी जमीन त्या प्रोजेक्टमध्ये दिली आहे ती आम्हाला वापस करावी, अशा पद्धतीची मागणी काल महसूल मंत्री यांच्याकडे केली. त्यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन येत्या ऑगस्टच्या 5 किंवा 6 तारखेला माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे या संदर्भातली बैठक लावण्याचं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलं आहे. आता आम्ही या संदर्भात पुढची कारवाई काय होते आणि परिसरातील जनतेच्या आणि बेरोजगाराच्या दृष्टीने त्या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट यावा, शासनाच्या वतीने यावा, अशा पद्धतीची आमची पुढची भूमिका आहे.